नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. तर चलो, आज आम्ही सकाळ सकाळ लवकरच उठून कामं वगैरे चालू केलेले आहेत, कारण आज ramnavmi आहे. तर सर्वजण कामाला लागलेले आहेत. आम्ही सुद्धा कामालाच लागलेले आहे. आता चहा पिऊन झालेले आहे आमची. तर चला, आज पोळी वगैरे पूजणार आहेत. तर आम्ही सकाळ सकाळीच भाजी भात वगैरे पोळ्या वगैरे बनायला लागलेले आहे. तो चलो आगे आपको दिखाता हूँ. हे बघा, पप्पा सुद्धा देवीची पूजा वगैरे आता करतात आहेत. पप्पाचा पाय सुजलाय सध्या. हे बघा, इकडे आते वगैरे मस्त सामान वगैरे घेऊन कामाला लागलेले आहे.
जरा एक मिनिट दे.
काय करते?
अरे हे ना पिठाचे चिपकलेले ना, त्याचं परत करतो आता.
इकडे एका साईडला पुरी करायला लावलेली आहे.
एका साईडला भांडी पण बघा किती पडली आहे.
खटारा पडला यो. भाई लोग, क्या चल रहा है?
अभी इधर हम लोग पोली बना रहे हैं.
धीरज, तुझं काय झालं? काहीच काम नाही करत आहे?
तर एका साईडला इकडे साफसफाई चालू आहे. आमची फॅमिली वगैरे आलेली आहे इकडे रांदेंच्या घरी, कारण आज नवमी आहे. तर पोरी वगैरे पुजणार आहे. तर
तू काय करतोय? तू अजून काम नाही करत ना? नुसतं व्हिडिओज बनवतोय काय?
मग
काय तू पण ना.
कोणतरी पाहिजे ना व्हिडिओ बनवायला. काय?
हो, पप्पाकडे कोथमीर दे धीरज.
चलो, मिलते हैं आगे. आत्यांजी, कोथी घ्यायला सांगितलं तुम्हाला.
नको पोती बिती नको. ते तू पोती घेतलीस ना आता, काल भेटली ना पोती.
<laughs> ही माझी मम्मी आहे. ही बघा मम्मी, मम्मी अडे बघ, मम्मी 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 हे बघ. बोला, दाखवूया, बंद करूया आता.
हा धीरजला हार.
होय. चलो, फटाफट फटाफट काम पुरं करूया.
तुझं पुऱ्यांकडे लक्ष नको नंतर, आता पोरींना.
असंच मस्ती केली ते. हे बघा, मी सकाळी सकाळी 6 वाजता उठून हार बनवले. और हार तुटायला लागला, कमजोर हो गया रे ये.
बड़ा कमजोर लेग पीस है.
कमजोर लेग पीस है. रखता हूँ इधर. चला तर आता आपण दुसरं काम करूया काहीतरी. चलो, let's go. होय, काय करायचं नाही.
हा बिनकामाचा माणूस आहे, नुसतंच काय पण कुठे पण घुसतो.
भांडी घासू.
आता काय काम करणार नाही बा, लागला चटका.
आयला गरम आहे जाम.
<laughs>
याचं नेहमी असंच असतं.
अच्छा काय गरम तर मिळत नाही हा? नुसताच चटका लागला.
चटका येऊ बसल्या बघे ना, गरम आहे.
काय एसी चालली आहे ना किचन मध्ये, माझ्यावरती किती कुलिंग आली आहे.
मग कवरी गरम आहे.
ए मी मम्मीचा झबला घातलाय, माझ्या मम्मीचा झबला झबला.
चलो आम्ही दुसरा आणून थोडा थोडा हे खाली ठेवून येतो.
किती आहे मम्मी? कॉक बंद कर.
बोला
हा, किती वाजले?
अय, मी खाली ठेवून येतो.
हो, त्या लोकांना विचार, त्या लोकांना ऑफिसवाल्यांना विचार आणि मग कुठे त्या लोकांना बोल.
हा, त्या ऑफिसमध्ये ठेवून येतो ना.
या ऑफिसवाले बोलतील ना. हा, जा.
तर चलो मी आता हे ठेवून आलो.
बजा किती आहे रे?
काय माहित.
ए धीरज,
धीरज.
पाणी
हॅलो.
मोरीतलं भरून घे तो सर्व. त्याला भरायला लावते त्या.
तर दादाला पाठवलं आहे खाली.
म्हणजे पुऱ्या मांड ना.
माझा काम मीच करू शकतो, तो नाही करू शकतो.
गोल्या बोल माझ्या वाटणे काहीतरी.
काय बोलणार? नुसता सकाळी 6:30 वाजता उठला, आंघोळीला अर्धा तास, बाथरूमला अर्धा तास, एक तास त्याच्यात गेला आणि काय ते 15-20 मिनिटं तो हार बनवला नाही एक.
गोल्या काय बोलत नाही.
काय बोलणार? बोला कबाडच करून टाकेल. बोलायचं काय बोलणार?
गोल्या बोल काय ते.
काय बोलेल ती तिला माहिती आहे.
बरोबर आहे, त्याला हगायलाच अर्धा तास लागला.
झालं? हे अजून काय बोलेल? बोलली
तुम्ही लोक काय माझी इज्जत काढायला लागला तर पूर्ण.
आंघोळीला अर्धा तास.
पटकन.
अरे आंघोळीला नुसतं पाणी काय टाकायचं अंगावर.
लाईट बंद कर.
मग आम्ही पण आंघोळी करतात.
कळणार नाही बघ काय.
तुम्ही सुद्धा आंघोळीला फक्त 5 मिनिटं लावा, पाणी टाका डोक्यावर, बस झालं. साबण वगैरे लावू नका. बोल आता काय बोलते बोल.
नाही, आता मला काय नाही बोलायचं. तुला पाणी भर, आपलं पाणी भरून भरून हा कापून कापून.
अरे पाणी बिणी भरावं लागेल मला. अरे लाईट कशाला बंद केली? चलो पाणी बिणी भर केले ते अभी.
हो, तो ड्रम पण बघ, ड्रम पण खाली झाला असेल.
अरे एक तर भरू द्या ती काय ते.
नाही, ते आतमध्ये ड्रम पण खाली झाले.
ही बघ औषधाची गोळी माझ्या.
आमची आत्या चिडलेली आहे आता.
तू उगाच टाइमपासच करतोय तू. काय नाही करे, काय नाही व्हायचं.
नाही गप्पा, पाणी भरतोय.
जा जा, पाणी भरतो,
अरे ड्रमच ना भरते, कशी भरणार?
पाणी भरतो. काय नाही सांगणार कौतुकाचा. आली रे ए संगीता,
माझे पप्पा मस्त काम करायला, पप्पा एक नंबर काम करायला लागलेत.
जरा कोथमीर सांभाळ करा. एक ताट ताटली.
तू माझ्याबद्दल काय बोलली का नाही ग?
माझी मम्मी चिडली ना तेव्हा मी काय बोलू नाही शकत.
हा बावला पण.
गाईस, तर आम्ही आता इथून ते ड्रम वगैरे होते या साईडला, ते पूर्ण आम्ही आता रिकामे केलेले झालं.
होय, धान्याचा डेट घ्या, मोठे मोठे डेट. कवळी आहे ती, गावठी आहे. गेले विजय.
आणि पप्पाचं काम चालूच आहे अजून.
तू आता उभं बाबा. हा, तिला पहिल्यांदा काय काम करते.
ए मम्मी थांब, व्हाईट कलरची रांगोळी कमी आहे, पहिले मला काढून घेऊ दे.
चला, पप्पाचं पण काम चालू आहे, आमचं पण सुद्धा काम झालेलं आहे. आता साफसफाई करूया, लादी वगैरे पुसायची आहे.
हो, संडास खोलू नका, लिक्विड टाकलंय.
चलो गाईज, काम वगैरे झालेलं आहे पूर्ण. पोती वगैरे साफ करून झालेली आहे, मम्मीने केलेली आहे, आत्याने सुद्धा केलेली आहे.
भांडी.
हा चला, एका साईडला सामान झालेलं आहे, एका साईडला आता आता काय बनवतात आहे? आता काय बनवतात आहे?
हा? भाजी,
काय भाजी? काय
बटाट्याची भाजी बनवते.
आता बटाट्याची भाजी बनवतात आहेत आत्या. उतरी ना. आणि पप्पाचं काम सुद्धा चालूच आहे. काय काय बनवणार आहे जेवायला?
आज बटाट्याची भाजी, मटर पनीरची भाजी आणि
उद्या डाळ तडका.
पुऱ्या, डाळ तडका, जिरा राईस आणि
अजून
राणी, त्याला धार करून दे.
खीर. बस एवढंच.
चला तर आता जेवणाला लागूया.
चांगली दे, चांगली दे तुझी.
काय करू?
नाही.
बाय. काहीच तर पप्पांनी मस्त मंदिर वगैरे सजून घेतलेलं आहे. हे बघा,
झालं का पुऱ्या?
मस्त असं मंदिर सजून घेतलेलं आहे पप्पांनी, मस्त.
संगीता.
चला मी सुद्धा आता कामाला लागलेले आहे.
ते तिला लादी पुस.
ती एक ताटली दे.
तर गाईस, तर आपलं काम झालेलं आहे सर्व. आता खुर्च्यांना कवर वगैरे घेतलेलं आहे लावायला, स्टापलर वगैरे घेतलेला आहे. हे बघा.
मी पोरींचं तयारी करून
आणि इकडे राणी रांगोळी वगैरे काढत आहे. बोल्या
जरा मला पोळे जरा धुवून देताय का?
चलो, एका साईडला काजू बदाम कापायला लागल्या तात्यांची.
नऊ पुसून आहे ना, जरा तुम्ही मला मदत करू शकता का?
चलो,
येतोय.
आपला धीरज भाऊ लागलाय खुर्ची बनवायला, म्हणजे खुर्ची बनवायला नाही,
कवर लावायला लागलेलं आहे मी आता.
खुर्चीच्या गाद्यांना कवर लावतो तो पप्पांसोबत बसून.
किती मारू एक एक?
मार मार मार, स्टापलर मार.
आपलं थोडंच बाकी आमचं.
स्टापलर संपले. हे बघा आपली दर्शना मॅडम.
गुलाबी बिया दिलं.
तू बोलतो का रॅपर?
तो धीरज भाईचा नाद नाही केला कोणी, आहे लाखो दिलो की शान, असं आहे होतो वन मॅन, त्याचे करोडो झाल्यात फॅन. असं आहे होतो वन मॅन, त्याचे करोडो झाल्यात फॅन. कारण तुझे करोडो फॅन आहेत.
होतील ना आपले पण एक दिवस.
हो.
घे ना, हे सोड ना, जरा पानं घे ना, नऊ पानं काढ ना त्याच्यातून.
चलो तो चलो, मला पण काम आहे, पाणी धुवायला सांगितलं त्यांनी, मी पाणी धुतो.
मला दाखवू नको, मी ते करते.
तो चलो let's go.
तर काहीच आता आलेले आहेत छोटी मुलं, तर त्यांची आता पूजा वगैरे करून घेणार आहेत, कारण की पोरी पूजन करणार आहे आता थोड्या वेळात.
काय रे बुरे हे नाही टाकत आहे आत्यांची पाय धुता त्या.
आता चालू आ चला,
पाणी दे मला.
दुसरा नंबर डबा, दुसरा नंबर.
कोण पियुष आता? हाँ, आ जाओ, पधारो. हाँ, आ जाओ, आ जाओ. ए रानी,
आपली पोरी पूजन वगैरे झालेली आहे आता.
अगं बाई, अगं बाई.
गाईज, तर आता मी आता डाल भात, डाल भात नाही सॉरी, डाल फ्राय बनवत आहे. इथे कांदा आणि लसूण टाकलेला आहे. चला पटापट बनवूया, कारण पोरी पूजन करायचे तर ते पण चालू आहे बाहेर. हे बघा, त्यांना सुद्धा आता बाहेर पूजन वगैरे घ्यायला लावलेलं आहे. आणि आता बोलतो होतो की बायका पूजन वगैरे काय ते करायचे आहेत, लेडीज वगैरे, त्या सुद्धा येत आहेत आता. आणि यश सुद्धा गेलेला आहे खाली सामान आणण्यासाठी कप्पा जोडीला. तर मी आता डाल फ्राय बनवतो पटापट, पुढे तुम्हाला दाखवतो. चला भेटूया पुढे.
गुऱ्या, आपले डब्बे आहेत ना स्टीलचा, हा मधला डब्बा त्याच्यात थोडे आणले आणले.
गाईस, तर आता आपली बटाट्याची भाजी झालेली आहे, डाल सुद्धा झालेली आहे, आता भात ठेवलेला आहे, जरासं बाकी आहे भात निमराला ठेवलाय. आता देवे वगैरे पूजन झालेले आहेत आपल्या. तर चला दाखवतो तुम्हाला.
रुको, बैठो इधर, मम्मी आ रही है. बैठ बैठ बैठो, मैं देती हूँ, खाऊ देती हूँ, बैठो. बसो तिला, बसो.
बाबू उठालू.
सगळं देवी वगैरे पूजन झालेलं आहे, त्यांना त्यांचं गिफ्ट वगैरे दिलेलं आहे. आता सध्या थोडंसं काम बाकी आहे अजून, ते करूया. तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब.
मनाने घेतला ते बघा तिला, ते भिंते त्याला.
दादा आता चॉकलेट फोडायला लागलाय, त्यांना चॉकलेट देणार आहे.
खाली बसायचं, खाली बसायचं.
चॉकलेट ही छोटी बघा, ही बघा,
घेतला रे हिचं काय चाललंय, पोटावर हात ठेवते.
हिचं काय झालं समजतच नाही.
Chocolate chocolate chocolate.
तिथे तिचं सामान घेऊन निघायलाच लागले घरी. आता तिची मजा बघा.
असं ये असं. तुला पहिलं दे. हा थांब, हा तू व्हिडिओ दिसला पाहिजे.
दादाने दिलं चॉकलेट.
आता परी पण जा.
नाही नाही.
दादा सर माताजींचा पाया पडतो दादा. हा बघा माताजींना चॉकलेट द्यायला लागलाय तो.
ओ, माताजी जरा बसा ना, जरा बसा ना. नुसतं घेतलं की चालू पडल्यात त्या.
ए बाबू,
जरा बसा.
ए काना, ए देख तेरे लिए चॉकलेट लेके आए मैं, ले.
हे घ्या थोडं तांदूळ टाका त्याच्यावर.
तर काहीच आपल्या आता छोट्या माताजी वगैरे गेलेले आहेत, त्यांची पूजा वगैरे झालेली आहे. आता ते निघालेले आहेत, घरी गेलेले आहेत. आता आपण आत्यांजीची मुलाखत घेऊया.
आत्यांजीची
तुम्ही आईचं पूजा करून घ्या.
चला या,
हे जा ना बरं.
थोड्या वेळानंतर घेऊया जरा.
आमचे पप्पा बसल्यात आमचे.
ए ते दारात टाक ना, बारदान दारात टाक ना.
हा हा
बघा बघा, एक नंबर पुसली. तुम्हाला बोली ना धीरज मस्त पुसतो.
एक नंबर लादी पुसतो आत्यांजी.
बाबा अरे
आत्यांजी
तुलाच बोलतोय, तुलाच बोलायलोय.
शाबास,
क्या बात.
क्या बात है.
दाल भात.
काढलं नाही जर.
ही तर तयारच असते, ही तर तयारच
हा
खुद के पत्नी ने इज्जत उतार दी तेरी,
असते.
काय माणूस आहे रे, इकडे चांगलं बोलत वाईट बोलते
गजब बेइज्जती कर दी.
गजब बेइज्जती.
अब क्या कहोगे?
मेरे पास से आया ओके.
आता तुम्ही जाताना कसे जाणार?
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
आता माताजीची गाणी म्हण.
आजचा ब्लॉग इथे समाप्त करतो. बस झाला काम पूर्ण, जे करायचं होतं ते. आता संध्याकाळी जाणार आहे जत्रेत फिरायला. लवकरच ब्लॉग तुम्हाला दाखवतो. चला.